नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सोपान हरिभाऊ गुंड, पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, आपली झेंडूची आपली व्हरायटी कोणती दादा?
ही अप्सरा येलोय.
हा, येलो अप्सरा म्हणून व्हरायटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा ते ते दिवसाचा प्लॉट आहे.
हा, म्हणजे ते तेच दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी सोडलेलं आहे, बरोबर?
हो.
आणि कडूचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
याच्यात चांगल्यापैकी रिझल्ट जाणवले आम्हाला.
हा, काय काय रिझल्ट भेटले?
फुलकळी चांगली आहे, झाडाची वाढ वगैरे, फुटवा वगैरे, फुलाची साईज वगैरे झालेली.
हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, झाडाला एकदम जबरदस्त आहे ना, खालून खोडातून फुटवा आहे डायरेक्ट, बरोबर?
हा आहे ना.
एकदम जबरदस्त आहे फुटवा आहे. आणि महत्त्वाचं काय का भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी.
हा.
आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना, एकदम जबरदस्त आहे ना फुलकळी लागलेली प्लॉटला, बरोबर?
हा आहे ना.
आणि महत्त्वाचं काय आहे, जी फुलं आहेत त्याची चमक म्हणा, क्वालिटी किंवा साईज एकदम एकसारखी साईज झालेली आहे, बरोबर?
बरोबर आहे.
आता प्रत्यक्षात जर पाहिलं, किती दिवसाचा प्लॉट आहे म्हणले?
ते ते दिवसात.
हा, म्हणजे ते ते दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे. आणि जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर एकदम हे बघा ना, पा फुलाची साईज पण चांगली आहे. आणि महत्त्वाचं काय झालंय का झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही.
नाही, अजिबात.
ते कडू स्प्रे काढल्याच्या नंतर तुम्हाला याचा काय काय बेनिफिट भेटला तर?
कडूपावरी, नागाळे वगैरे काही येत नाही त्याच्यावरती.
हा, म्हणजे तुम्ही साधारणतः किती वर्षापासून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरता ते?
चार वर्षापासून वापर.
चार वर्षापासून. याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापर केला?
तांबाट्यासाठी वापरला.
हा, त्याच्यानंतर
झेंडू आणि तांबाटे सध्या.
झेंडू आणि टोमॅटोसाठी वापरले, बरोबर? आता काय झालंय, ज्या प्रेडला तुम्ही ना कडूचा स्प्रे काढता त्या प्रेडला त्याच्यानंतर आहे ना प्लॉटो कोणत्या प्रकारचा आहे ना, मावा म्हणा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशकिडी, नागाळी हा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
हो. नाही नाही.
म्हणजे एकदम क्लीन प्लॉट आहे, कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक प्लॉटवर नाही आहे, बरोबर?
हो. नाही हो.
तर मला एक सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं किंवा कडू पॉवर झालं, याबद्दल काय सल्ला असेल?
हे औषधं घेतली तर नक्की चांगलं होईल मग त्यांच्यावालं.
हा, म्हणजे त्यांनी फायदा म्हणजे महत्त्वाचं काय आहे का ज्या पिरियडला तुम्ही खतं जे बेडमध्ये भरताय त्याचं अपटेक चांगलं होतं, महत्त्वाचं पांढरी मुळी वाढते.
शंभर टक्के फायदा होईल. हो. हो.
आणि दुसरी गोष्ट ज्या पिरियडला आहे ना जमिनीत सेंद्रिय कार्बाचं प्रमाण वाढतं, पूर्ण माती भुसभुशीत होती, बरोबर?
हो हो.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, शंभर टक्के.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.